सुलेखाचं काय चुकलं? सुलेखा सध्या वडिलांजवळ असते. वयवर्ष 35. सुलेखा तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. तिच्यानंतर डॉक्टरच्या पायऱ्या अनेकदा झिजवूनही त्या उभयतांना मूल झालं नाही. शेवटी त्यांनी सुलेखालाच आपलं सर्वस्व मानलं. लहानाचं मोठं केलं. डिग्रीपर्यंत शिक्षण दिलं. सुलेखाच्या वडिलांची मानसिक स्थिती काही कारणाने बिघडल्याने थोडे महिने ते मनोरुग्णांच्या इस्पितळात होते. त्या काळात बऱ्याचशा नातेवाईकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. सुलेखाच्या आईने कसाबसा कुटुंबाचा डोलारा सांभाळला. थोड्याच महिन्यांत सुलेखाचे वडील बरे झाले, पण लोकांच्या त्या कुटुंबाकडे पाहणाऱ्या नजरा गढूळल्या त्या कायमच्याच. सुलेखा वयात आली तशी तिच्यासाठी स्थळ बघू लागले. मधल्या काळात सुलेखा एका प्रायव्हेट फर्ममध्ये नोकरी करू लागली. शेवटी एक स्थळ सांगून आलं. मुलाची सरकारी नोकरी होती. नणंदेच लग्न झालं होतं. घरात सासू व दीर होते. सासरे फोटोत जाऊन बसले होते. सुलेखाच्या वडिलांनी आपल्या तुटपुंज्या कमाईतून सुलेखासाठी दागिने केले. रीतिरिवाजानुसार सगळ्या नातेवाईकांसाठी साड्या, शर्टपीस वगैरे घेतले. नवरदेवाला कपडे, अंगठी, चैन घेतली. लग्न लागलं. सुलेखा सासरी गेली. एक दोन वर्ष नीट गेली. नणंदेचा सुलेखाच्या घरावर चांगलाच अंमल होता. सुलेखाच्या आईवडिलांना मुंबईत करमेना. मग त्यांनी तिथली खोली विकून लेकीच्या सासरच्या शहरात घर घेतलं. सुलेखा आईवडिलांकडे अधेमध्ये जाऊ लागली. सुलेखाच्या आईला मधुमेह झाला. नीट पथ्यपाणी न पाळल्यामुळे पुढे पुढे तिची तब्येत दिवसेंदिवस खंगू लागली. तिला अर्धांगवायूचा झटका आला तेव्हा सुलेखा माहेरी आईच्या शुश्रूषेसाठी जाऊन थांबली. सुलेखाची आई पूर्णतः परावलंबी झाली होती. तिच्या शुश्रूषेसाठी बाई ठेवणं हे सुलेखाच्या वडिलांना आर्थिकदृष्ट्या परवडणारं नव्हतं. तरीही ते त्यातल्या त्यात कमी पगार घेणाऱ्या बाईची चौकशी करत होते. तोपर्यंत मात्र सुलेखाला आईजवळ राहणं क्रमप्राप्त होतं. याच गोष्टीचा तिच्या नणंदेला राग आला. तिने भावाला सांगितलं की सुलेखाला परत घरात घ्यायचं नाही. गेली आहे तिथेच राहू दे. सुलेखाचं सगळं सामानही त्यांनी तिच्या माहेरी पाठवून दिलं. सुरेखाशी तिच्या नवऱ्याने घटस्फोट घेतला. दरम्यानच्या काळात सुलेखाची आई तिला सोडून गेली. सुलेखाचे वडील अधिकच दिनवाणे व सैरभैर झाले. सुलेखाच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं. सुलेखा आता तिच्या वडिलांजवळच राहते. नोकरी करते. परित्यक्ता स्त्रीचं जगणं जगते. खरंच काय चूक आहे यात सुलेखाची? ती मुलगी आहे ही चूक आहे का? तिने आईची शुश्रूषा केली ही चूक आहे का? सुनेने सासूसासऱ्यांची सेवा करणे हे तिचं इतिकर्तव्य आहे म्हणतात, मग एक लेक म्हणून तिने तिच्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा केली तर मात्र ते चुकीचं का ठरावं? आयुष्यभर वाढवलेल्या लेकीवर म्हाताऱ्या आईवडिलांचा तिळमात्रही अधिकार नाही का? लेकीचा माहेरच्या प्रॉपर्टीत हिस्सा असतो, मग माहेरच्या दुःखात ती वाटेकरी झाली तर ते चुकीचं असतं का? स्त्री स्त्रीचा जाच करणं कधी थांबवणार? आता कायदेशीररित्या सासूसासऱ्यांची देखभाल करणे हे जावयाचेही कर्तव्य आहे, पण हे कर्तव्य किती टक्के जावई पाळतात? सून लांब राहत असेल तर तिने फोन करून आपल्या सासूसासऱ्यांची विचारपूस करावयास हवी हे रास्तच आहे, पण अशी अपेक्षा करणारे किती जावई त्यांच्या सासूसासऱ्यांची महिन्यातून एकदा तरी आस्थेने चौकशी करतात? त्यांच्याशी आपुलकीचे दोन शब्द बोलतात का? कर्तव्याच्या सगळ्या गोष्टी ही फक्त स्त्रीजातीची मक्तेदारी आहे? भारी, जरतारी, आधुनिक कपडे बायकोला घेऊन दिले की स्त्रीला स्वातंत्र्य मिळते का? बाह्यांगी स्वातंत्र्य काय कामाचे? स्त्रीला वैचारिक स्वातंत्र्य किती घरातून मिळते? गीता गजानन गरुड, आंब्रड.